रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो हा आहे. मित्रांनो, कांदा उत्पादकाचं आयुष्य कसं आहे या व्हिडिओमधून आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, कांदा उत्पादकाने जगायचं कसं असं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, नेमकी काय माहिती आहे सविस्तरपणे जाणून घेऊयात. मित्रांनो, कांद्याचा एकरी उत्पादन खर्च 98,754 रुपये, तर शेतकऱ्यांना त्यातून 1,26,000 रुपये उत्पन्न त्या कांद्यामधून मिळतं. मित्रांनो, याचाच अर्थ 5 महिने शेतात कुटुंबियासह राबल्यानंतर त्याच्या पदरात केवळ 27,000 रुपये नफा मिळतो. म्हणजेच महिन्याला 5,400 रुपये उत्पन्न हे कांद्यामधून मिळतं. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने वर्ष 2024मध्ये अभ्यास करून वरील निष्कर्ष काढला असून तो राज्य कृषी मूल्य आयोगाला सादर केला आहे. कृषी विद्यापीठाचे अर्थशास्त्र विभागाचे डॉक्टर राजेंद्र हिले यांची राज्य सरकारने कांदा धोरण समितीवर नियुक्ती केली आहे. त्यांच्याच नेतृत्वात कांदा उत्पादन खर्चावर काम केले जाते. विद्यापीठामधील तज्ज्ञ समितीने 3 जिल्ह्यात प्रत्येकी 10 शेतकऱ्याकडे जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. शेत तयार करण्यापासून तर बियाणे, मजुरी, खते, वीज बिल आदींचा खर्च, खेळत्या भांडवलासह जमिनीचा भाडेपट्टा, अवजारे आणि विहीर, बोरवेल, पाईपलाईन यावरील व्याजदरही विचारात घेतला आहे. रोजंदारीवरील मजुराबरोबर शेतकरी पती व पत्नीची 41 दिवसाची रोजंदारीचाही त्या हिशोबात आहे. मित्रांनो, आपण जरा सविस्तरपणे समजावून घेऊयात. मित्रांनो, कांद्याचा एकरी उत्पादन खर्च रब्बी हंगाम 2023-24मध्ये एकरी खर्च 98,754 रुपये हा शेतकऱ्याला एकरी उत्पादन खर्च आला. त्यामध्ये शेतकऱ्याचं त्या एकरामध्ये उत्पन्न त्या एकरामध्ये 1,26,266 रुपयाचा तो कांदा झाला. म्हणजेच मित्रांनो, 98,754 रुपये खर्च केल्यानंतर 1,26,266 रुपयाचा कांदा हा झाला. एकरामध्ये उत्पादन जर पाहिलं तर 9.36 टन एकरी उत्पादन हे धरलं गेलं आणि त्याचा सरासरी भाव हा त्या कांद्याचा 1,349 रुपये क्विंटलला बाजारभाव हा यामध्ये पकडण्यात आला. आणि मित्रांनो, एकरी खर्च 98,754 रुपये झाला. त्यामध्ये उत्पादन 9.36 टन एकरी उत्पादन धरण्यात गेलं. भाव 1349 रुपये क्विंटलला धरण्यात गेला. त्या कांद्याचं एकरातील उत्पादन जे आहे त्याचा भाव आणि ते सगळं पकडून त्याचं उत्पन्न त्यामध्ये शेतकऱ्याला 1,26,266 रुपये त्या शेतकऱ्याला मिळाले. आणि मित्रांनो, त्याचा उत्पादन खर्च जाऊन 27,000 रुपये नफा हा शेतकऱ्याला राहिलेला आहे. म्हणजेच शेतकऱ्याला महिन्याला जर दोघा नवरा बायकोची रोजंदारी जरी पकडली तरी 5,400 रुपये उत्पन्न महिन्याला हे त्यामधून मिळत आहे. मित्रांनो, इतकं भयानक वास्तव कांद्याचं या अहवालामधून समोर येत आहे. मित्रांनो, कांद्याचं रोप तयार करण्यापासून तर कांदा काढणीपर्यंत 5 महिन्याचा अवधी लागतो. या कालावधीत शेतकरी दाम्पत्याला प्रति महिना केवळ 5,400 रुपये एवढे उत्पन्न मिळते. म्हणजेच प्रतिदिन पती व पत्नीला प्रत्येकी 90 रुपये रोजंदारी पडते, असा निष्कर्ष या अभ्यासामधून निघालेला आहे. मित्रांनो, कांदा उत्पादकाचं भयानक वास्तव या अहवालामधून, या अभ्यासामधून स्पष्ट होत आहे. मित्रांनो, आत्ताचा अहवाल आपण पाहिला तो तरी भाव 1349 रुपये म्हणजे 13 रुपये किलो कांदा भाव पकडलेला आहे, परंतु त्यापेक्षाही कमी भाव सध्या चालू आहे. म्हणजेच पहा शेतकऱ्याला काय आता हातामध्ये राहत असेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.